नमस्कार प्रेक्षक, आज 31 ऑगस्ट 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्ते.
आपण काय व्यापारी का?
हो.
आज काय टोमॅटो मार्केटची काय परिस्थिती?
आज टोमॅटो बाजार होती 350 पासून 500 रुपयेपर्यंत.
350 पासून 500 रुपयेपर्यंत. आर्यमान?
आर्यमनला सध्या माल थोडे पावसामुळे खराब झाले. 3-3.5 रुपये चांगले आर्यमान आणि 4-4.5 रुपये, 5 रुपयेपर्यंत मेघदूत आहे.
साऊ?
साऊ पण आहे 5-5.5 रुपये.
पाच.
मॉलवाल्यांनी पण 5, 5.5, 6 रुपयापर्यंत माल घेतलेले.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत आहे, साऊ आहे, पण हे 2-4 दिवस जरा वातावरण खराब झालं पावसामुळं, ते माल खराब झाले थोडे. आवक थोडे प्रमाण आवक घटली.
कमी आहे का आवक?
आवक कमी आहे.
नवीन व्हरायटी कुठली?
मेघदूत आहे, विरांग आहे, साऊ आहे. सध्या तर मेघदूत विरांग चालू नाही आहे, विरांगला टाईम आहे.
विरांग अजून चालू नाही ना?
मेघदूत आहे आणि साऊ पण आहे.
108 नवीन व्हरायटी आली.
108 पण बऱ्यापैकी आहे.
काय बाजारभाव लागतो इथं?
आज जसं माल तसा भाव आहे. चांगले माल मॉलवाल्यांनी 5, 5.5 पर्यंत टाकलेले आणि रेग्युलर जे एकदम VIP quality भरणारे माल आहे मुंबईवाले किंवा लोडर, आज जरा वरती पण बाजार सुधारली, त्याच्यामुळे आज ओढाताण जास्त होती मला.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
बाजार आता आवकवर आहे, वातावरण आणि आवक. वातावरण जर चांगलं राहिलं मला क्वालिटी सुधारती आणि वरती डिमांड कशी आहे, कारण की धंदा हा सप्लाय अँड डिमांडवर चालतो. डिमांड जास्त असला तर सप्लाय त्या हिशोबाने होत राहते. डिमांड कमी पडला तर इथं बाजार कमी होत राहतो.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकऱ्यांनी बांधवांना सूचना आहे का भाऊ माल थोडी निवड चांगली करायची. 2-4 दिवस पावसामुळं वरती आमचं लोडिंगला प्रॉब्लेम येऊ राहिला, मालात जरा खराब प्रमाण वाढलेलं आहे.
व्यवस्थित सॉर्टिंग करून आणा.
हा, शॉर्टिंग वगैरे आता शेतकरी बऱ्यापैकी करतात, ते त्यांचं रोजचंच काम आहे. तरी पण एखादा अर्ध जाते, त्याच्यामुळे खर्च होत नाही इकडं तिकडं हे ते चांगले बोललो. आता आम्ही पण माल चांगले माल घेतलेले 4-4.5 रुपयापर्यंत.
धन्यवाद.
इकडं पण बघू शकता तुम्ही, जसा माल राहतो तसा भाव आहे. हलका माल हलका माल हलका भाव, चांगला माल चांगला भाव.
धन्यवाद.
ठीक आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 31 ऑगस्ट 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
300 पासून 500 पर्यंत.
आर्यमन?
आर्यमान 4, 4.5.
मेघदूत?
500.
साऊ?
साऊ पण 500.
6242 अथर्व?
नाही, ते नाही का?
ते नाही कशामुळं?
ह्या वेळेला नसतात ना ते वराठे.
बंद झाल्या.
ते हिवाळीत लागन.
नवीन व्हरायटी कुठली?
नवीन नाही अजून कोणते. 108 आहे.
येते का?
नाही, अजून चालू नाही झालं.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूतन साऊ.
सौ. बाजारभाव असेच राहतील का?
काय सांगता ते, जरा मध्ये लईच कमी झालं ते, पण आता जरा बरं झालं.
वाढतील का नाही?
कालपासून चाललंय वाढत थोडं.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकरी बांधवांना काय नाही, परत परत वारनुसार एक नंबर, दोन नंबर असं निवड करून.
व्यवस्थित सॉर्टिंग करून.
सॉर्टिंग व्यवस्थित.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
अभिषेक अंडे.
अभिषेक हांडे.
हा.
काय टोमॅटो आणले तुम्ही?
हो.
किती?
होती 101 कॅरेट.
101 कॅरेट.
हो.
किती बाजारावर गेला?
बाजार लागला 4-4.5 रुपये.
4-4.5. काल आणली होती काय?
हो.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. किती क्षेत्रात लागवड आहे?
एक सव्वा एकर आहे.
एक सव्वा एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी तरी 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत.
हो.
कितवा तोडा आहात?
आता आहे तिसरा चौथा तोडा.
तिसरा चौथा तोडा.
तिसरा आहे, तिसरा.
तिसरा. परवडत आहे का?
परवडते, 5-6 रुपये बाजार राहिले पाहिजे कमीत कमी.
भांडवल सुटन का?
हा, सुटल ना.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 31 ऑगस्ट 2025, टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजार आज 400 और 500 रुपये चला है.
400-500. आर्यमान?
400, 450. आर्यमान 3, 3.5.
मेघदूत?
मेघदूत 4, 4.5, 5.
साऊ?
साऊ भी 5 परत है.
कौन सी नया वैरायटी?
नई वैरायटी क्या, वही माल चालू है और कोई दूसरा है? मेघदूत है, साऊ है और अपना आर्यमान है.
108 आई ना नया? 108 नया वैरायटी?
नहीं, अभी नहीं आया 108. 108 तो नहीं आया अभी.
बाजार में बढ़ेगा क्या, ऐसे रहेगा?
यही चलेगा बाजार, और क्या बढ़ेगा? इतना भी चले तो बहुत है.
सबसे ज़्यादा बाजार भाव किस वैरायटी को मिला?
मेघदूत.
मेघदूत कितना?
वही 5, 5.5.
5, 5.5.
4.5, 5, 5.5, माल देख के जैसा माल.
शेतकरी लोगों को क्या बोलोगे आप?
शेतकरी को क्या बोलेंगे, शेतकरी का तो काम पड़ ही रहा है और क्या है.
कैसा माल कैसा लाए?
नहीं, माल आ रहा है, थोड़ा हल्का बारिश तो आता ही है. जो अच्छा माल रहता है तो अच्छे भाव जाता है, हल्का रहता है तो हल्के भाव जाता है.
अच्छे अच्छे सॉर्टिंग करके लाएगा.
हाँ, नहीं, छटिंग सही है यहाँ की फिर भी, लेकिन क्या बारिश की वजह से थोड़ा बारिश वारिश हुई ना, उसकी वजह से थोड़ा स्क्रैच आया माल में.
क्रॅश आहे. धन्यवाद. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
काय काय बोलाल आपण?
शेतकरी बंधूला सांगा, साठून आणायचे माल.
काय ना?
माल चांगला आणायचे, ते दोन नंबर बदला वेगळे साठून आणायचे. एक नंबर वेगळे आणायचे, 22 किलो भरती आणायचे, पैसे चांगले भेटल.
अलग अलग लाने का?
हा, वेगळे आणायचे, वेगळे आणायचे, एकत्र नाही भरायचे.
ठीक आहे, ठीक आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार प्रेक्षक हो, आज 31 ऑगस्ट 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.